सरत्या वर्षाअखेरीस होणाऱ्या प्रचंड गर्दीच्या पार्श्वभूमीवर मध्य रेल्वेने छत्रपती शिवाजी महाराज terminus, Dadar, Lokmanya Tilak terminus, Thane, Kalyan, Panvel, Pune, Nagpur, Nashik road, Bhusawal, Akola, Solapur, Kalaburagi आणि लातूर या 14 निवडक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्म तिकीट विक्रीवर तात्पुरते निर्बंध रविवार दिनांक 29 डिसेंबर 2024 ते 2 जानेवारी 2025च्या मध्यरात्रीपर्यंत लागू केलेले आहे. प्लॅटफॉर्मवर होणाऱ्या गर्दीचे व्यवस्थापन आणि स्थानक परिसरात प्रवाशांच्या गर्दीचे नियोजन करावे हे या निर्बंधाचे उद्दिष्ट आहे. मात्र वयोवृद्ध व्यक्ती, ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती, लहान मुले, निरक्षर व्यक्ती आणि महिला प्रवासी ज्यांना एकट्याने प्रवास करता येत नाही अशा प्रवाशांना यामधून सूट देण्यात आलेली आहे. वर्षाअखेरच्या कालावधीत सुरळीत व सुरक्षित प्रवास अनुभवण्यासाठी प्रवाशांनी त्यानुसार नियोजन करावे आणि नवीन नियमांचे पालन करावे असे प्रसिद्धीपत्रक जनसंपर्क कार्यालय मुख्यालय, मध्य रेल्वे, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस यांनी जारी केलेले आहे. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.